काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशन हाती जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदेव वय छत्तीस यांच्या खून झाला होत त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेल रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शाहूल शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहे उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामाच लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास त्या इनिशियल स्टेजला आहे जेवढी प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार साधारणपणे ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहेत की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने काही पावलं जात आहे फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वोदय म्हणून हे अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शिंदे आणि कार्यकर्ते परिवारचे लोक काय जण यांच्या महालला ते येऊन काय एवढा केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेला आहे त्यावर जाब विचारण्यासाठी मृत <laughs> सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाफिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही बॉस तिथं मृत मृत्यू आला म्हणून डॉक्टर निघित केले आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाटी घातली की एफ आय आर मध्ये नमूद आहे काय घटनात्मक काय तुमच्या सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्या सोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीन ऑफ क्राईमचे मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केलेले आहे राजकीय मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावाची अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आपल्याला भेटून गेले काय नक्की मागणी आहे त्यांचे आणि काय उत्कर्ष मृतकांच्या सद्भाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्या ज्या आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेले आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे दरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे सर शारन शिंदेचे जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव हल्ला करण्याचा प्रयत्न सर्वधी कुटुंबियांनी केला आहे काही तक्रार पोलिसात दाखल झाली काही पुन्हा साठी न असा काही कंप्लेंट नाही